श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा आणि ओवी क्रमांक 231 पासून आता सुरुवात करूयात. अहो वसतीन धवळारे मोडुनी केली देव्हारे, नागवुनी व्यवहारे गवांदी घातली. अहो नांदती घरे मोडून त्यांचे देव्हारे किंवा देऊळे केली, सावकार बुचाडून अन्नसत्रे घातली. मस्तक पांघुरविले तव तळवटी उघडे पडले, घर मोडोनी केले मांडव पुढे. डोक्याला वस्त्र गुंडाळल्यामुळे खालचे अंग उघडे पडले, पुढील अंगण उघडे होते त्यावर घर मोडून मांडव घातले. नाना पांघुरणे जाळूनी जैसे तापणे, का जाले अंग धुणे कुंजराचे. अथवा पांघरूण जाळून शेकोटी केली ती जशी व्यर्थ किंवा हत्तीला स्नान घालणे व्यर्थ, कारण हत्तीला स्नान घालून स्वच्छ धुवून काढल्यावर पाण्यातून वर येताच पुन्हा तो सोंडेने चिखल घेऊन आपले अंग भरवितो. ना तरी बैल विकुनी गोठा, पुंसा लावूनी बांधिजे गांठा, इया करणी किंचेष्टा काई हंसो. किंवा बैल विकून टाकून त्या पैशांचा गोठा बांधणे अथवा राघू हाकून देऊन मग त्याच्याकरिता पिंजरा तयार करणे याचे नाव काम की चेष्टा. आणि यास काय हसावे की रडावे. एकी धर्माची या वाहणी, गाळू आदरिले पाणी, तव गाळी तया आहाळणी जीव मेले. कोणी धर्मसंप्रदायाप्रमाणे पाणी गाळून पिऊ लागलात तो चिरगुटातील पाणी पिळून घेतेवेळी जीव मरतात. एक न पचवितीसी कण, इये हिंसेचे भेण, तेथ कदर्थले प्राण तेची हिंसा. कोणी हिंसा होईल या भीतीने धान्य न शिजविता उपाशीच राहतात, त्यामुळे त्यांचे प्राण व्याकुळ होतात, ही सुद्धा हिंसाच होते. एवं हिंसाची अहिंसा कर्मकांडी हा ऐसा, सिद्धांतू सुमनसा ओळखे तू. याप्रमाणे हे प्रसन्न मनाच्या अर्जुना, हिंसेलाच कर्मकांडात अहिंसा मानून सिद्धांत केला आहे, तो नीट समजून घे. पहिले अहिंसेचे नाव आम्ही केले जव, तव स्फूर्ती बांधिली हाव इये मती. पहिल्या प्रथम अहिंसेची लक्षणे सांगावी असे जेव्हा आम्ही मनात आणले तेव्हा आमच्या बुद्धीला असे वाटले की अगोदर खऱ्या अहिंसेची लक्षणे सांगावी. तरी कैसेनी इये ते गाळावे, म्हणून पडिले बोलावे, तेवीची तुआही जाणावे ऐसा भाव. परंतु वर वर्णन केलेल्या नावाच्या मात्र अहिंसा यांना कशा गाळाव्या म्हणून त्यांचे वर्णन करावे लागले. त्याचप्रमाणे तुलाही कळावे असा आमच्या अंतःकरणात भाव होता.
बहुत करुनी किरीटी हाची विषो इये गोठी एरव्हीं का आडवाटी धावी जाईल गा. अर्जुना, मुख्यत्वे करून हाच हेतू मनात येऊन आम्ही तुला अहिंसेची लक्षणे सांगितली. बाकी आडमार्गाने कोणी उगीच धावेल का? आणि स्वमताचिया निर्धारा लागोनिया धनुर्धरा प्राप्ता मतांतरा निर्वेचू किजे. आणि अर्जुना, आपले मत स्थापन करण्याकरिता दुसऱ्यांच्या मतांविषयी विचार करावा लागतो. ऐसी हे अवधारी निरूपिती परी आता ययावरी मुख्य जेगा. ह्याप्रमाणे आपले मत स्पष्ट सांगण्याची ही रीत आहे. तर आता यापुढे आमचे जे मुख्य मत आहे ते ऐक. ते स्वमत बोली जाईल अहिंसे रूप की जाईल जिया उठलिया अंतुल ज्ञान दिसे. ते आमचे मत स्पष्ट सांगून अहिंसेची लक्षणे सांगू, जी अहिंसा अंतःकरणात उत्पन्न झाली असता स्पष्ट ज्ञान दिसते. परी ते अधिष्ठिलेनी अंगे जाणीजे आचरतेनी बागे जैसी कसवटी सांगे वानिया ते. परंतु ती अहिंसा ज्याच्या अंगात पूर्ण बाणली आहे ती त्याच्या आचरणावरून समजून येते. ज्याप्रमाणे सोने कसास लावले म्हणजे त्याचा दर लावता येतो. तैसे ज्ञानामनाची ये भेटी सरिसेंची अहिंसेचे बिंब उठी तेंची ऐसे किरीटी परिस आता. त्याप्रमाणे ज्ञानामनाची भेट झाली तरच ज्ञान झाले तरच अहिंसेचा मनावर ठसा उमटतो. अर्जुना, तो ठसा कसा उमटतो ते ऐक. तरी तरंगून ओलांडितू लहरी पाये न फोडितू सांचलू न मोडतू पाणीयाचा. पाण्याच्या लाटा बिघडू न देता व पाण्याचा स्थिरपणा न मोडता वेगे आणि लेसा दिठी घालूनी आंविसा जळी बकू जैसा पाऊल सुये. वेगाने पण हळूच आपले खाद्य जो मासा त्यावर नजर ठेवून बगळा ज्याप्रमाणे पाण्यात पाऊल टाकतो. का कमळावरी भ्रमर पाय ठेविती हळुवार कुचुंबैल केसर या शंका. किंवा आतील केसर दुखावेल या भीतीने भुंगा कमळावर हळूच पाय ठेवतो. तैसे परमाणु पा गुंतले जाणुनी जीव सानुले तेथ कारुण्या माझी पाऊले लपवूनी चाले. त्याप्रमाणे परमाणूत सुद्धा अतिसूक्ष्म जीव भरलेले आहेत असे जाणून ते न मरावे अशी मनात करुणा उत्पन्न होऊन तो जमिनीवर बेताने पावले ठेवून चालतो. ते वाट कृपेची करीतू ते दिशाची स्नेह भरितू जीवातळी अंथरितू आपुला जीव.
तो ज्या वाटेने जातो तिकडे कृपादृष्टीने पाहत चालून व ज्या दिशेस जातो तिकडे स्नेहभाव धरून कोणाही प्राण्यास उपद्रव होऊ नये म्हणून आपल्या जीवापेक्षा त्याच्या जीवाला जपतो. ऐसिया जतना चालणे जया अर्जुना, हे अनिर्वाच्य परिमाणा पुरीजेना. अर्जुना, अशा रीतीने जपून जे चालतात त्यांच्या अहिंसेचे वर्णन शब्दांनी करता येत नाही. पै मोहाचे निसांगडे लासी पिली धरी तोंडे, तेथ दातांचे आगरडे लागती जैसे. मायेच्या योगाने मांजरी आपल्या तोंडात पिलास धरिते त्यावेळेस ज्याप्रमाणे तिचे दात त्यास लागत नाहीत. का स्नेहाळू माये तान्हयाची वास पाहे, तिये दिठी आहे हळुवार जे. किंवा ज्याप्रमाणे ममताळू आईची आपल्या मुलाच्या वाटेकडे दृष्टी लागली असता त्या दृष्टीत प्रेम असते. नाना कमळदळे डोलविजती ढाळे, तो जेणे पाडे बुबुळे वारा घेपे. अथवा कमळाच्या पानाने वारा घेऊ लागले असता ज्याप्रमाणे डोळ्यांच्या बुबुळास समाधान होते. तैसेनी मार्दवे पाय भूमीवरी न्यसितो जाय, लागती तेथ होय जीवा सुख. त्याप्रमाणे तो जमिनीवर पाय हळूच टेकून चालतो व ते ज्या जीवांना लागतात त्यांना त्रास न होता जपून टाकल्यामुळे उलट सुख होते. ऐसिया लघिमा चालता कृमी कीटक पंडुसुता, देखे तरी माघवता हळूची निघे. अर्जुना, याप्रमाणे जो हळू चालत असता जमिनीवर किडा किंवा मुंगी दृष्टीस पडली तर तो हळूच माघारी फिरतो. म्हणे पाओ धडफडील तरी स्वामीची निद्रा मोडेल, रचले पडा पडेल झोती हन. जर आपण पाय आपटीत चाललो तर स्वामींच्या निद्रेचा भंग होईल व त्यांच्या प्रकृतीच्या स्वस्थपणास धक्का बसेल. इया काकुळती वाहणी घे माघवती, कोणेही व्यक्ती नवचेवरी. अशी दया मनात उत्पन्न होऊन कोणत्याही प्राण्याचे उल्लंघन न करता माघारी फिरतो. जीवाचे निनावे तृणा तेही नोलांडावे, मग न लेखिता जावे हे के गोठी. जीवाचा नाश होईल म्हणून गवतावरही पाय देऊन चालत नाही. मग एखादा प्राणी दृष्टीस पडून त्याला न जुमानता त्याची प्राणहानी होईल असे मनात न आणिता तो वाट चालेल, ही गोष्ट त्याचे हातून कशी घडेल? मुंगिये मेरू नोलांडावे, मशका सिंधू न तरवे, तैसे भेटलिया न करवे अतिक्रमो. ज्याप्रमाणे मुंगीला मेरू पर्वत ओलांडून जाता येत नाही अथवा चिलटाला समुद्र तरून जाता येत नाही, त्याप्रमाणे प्राण्याची गाठ पडली असता ज्याच्याने त्याचे उल्लंघन करवत नाही. ऐसी जयाची चाल कृपा फळी फळा आली, देखसी जियाली दया वाचे.
अशी ज्याची वागणूक कृपारूप फळांनी फळास येऊन वाणीतही मूर्तिमंत दया जगली आहे. स्वये श्वसनेची ते सुकुमार मुख मोहाचे माहेर माधुर्या जाहले अंकुर दशन तैसे. स्वतः श्वासोच्छ्वास टाकावयाचा तोही शेजारच्या मनुष्यास त्रास न होईल अशा बेताने हळू टाकतो व त्याचे मुख पाहिले असता केवळ प्रेमाचे माहेरघर असे दिसते. तसेच त्याचे दात माधुर्याला अंकुर फुटल्याप्रमाणे दिसतात. पुन्हा स्नेह पाझरे माघा चालती अक्षरे शब्दपाठी अवतरे कृपा आधी. त्याच्या तोंडातून अक्षरे बाहेर पडण्याचे अगोदर तोंडावर स्नेहभाव दृष्टीस पडू लागतो व पोटात अगोदर दया उत्पन्न होऊन नंतर कृपेने भरलेले असे शब्द बाहेर पडतात. तव बोलणेची नाही बोलो म्हणे जे काही तरी बोल कोणाही खुपेल का. तो होता होईपर्यंत कोणाशी बोलतच नाही. कदाचित त्याने बोलण्याचे मनात आणले तर आपले बोलणे कोणास लागेल की काय अशी त्यास भीती वाटते. बोलता अधिकुही निघे तरी कोण्हाही वर्मी न लगे आणि कोण्हाही न रिघे शंका मनी. बोलताना जर आपल्या तोंडातून कमी जास्त शब्द निघाले तर ते कोणाच्या वर्मी न लागावे व त्यापासून कोणाच्याही मनात शंका उत्पन्न होऊ नये. मांडिली गोठी हन मौडैल वासी पैल कोणी उडैल आई कौनी ओवांडील कोन्ही जरी. त्यापासून कोणाचा ठरलेला बेत मोडेल, कोणास भीती वाटेल व कोणी दचकून जागे होईल आणि जरी कोणी आपल्या बोलण्याचा तिरस्कार केला तरी दुवाळी कोणा नोहावी भुवई कवणाची नुचलावी ऐसा भाव जीवी म्हणोनी उगा. तरी कोणाला पीडा होऊ नये व कोणी भिवया चढवून आपलेकडे पाहू नये असे मनात आणून जो बोलत नाही. मग प्रार्थिला विपाये जरी लोभे बोलो जाये तरी परिसतया होये माय बापू. मग कदाचित कोणी प्रार्थना केली व लोभाने जर बोलू लागला तर ऐकणारास त्याचे बोलणे आईबापाप्रमाणे आनंददायक व्हावे. का नाद ब्रह्मची मुसे आले किम गंगा पय असलेले पतिव्रते आले वार्धक्य जैसे. किंवा नादब्रह्म वेद हेच मूर्तिमंत पुढे उभे राहिले आहे अथवा स्वच्छ गंगोदक उसळले आहे किंवा पतिव्रता स्त्रीला वृद्धपण प्राप्त झाले आहे. तैसे साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
त्याप्रमाणे खरे आणि मऊ, परिमित व प्रेमळ असे अमृताच्या लाटांप्रमाणे त्याच्या तोंडातून शब्द निघतात. विरोधू वादू बळू प्राणी पतापढाळू उपहासू छळू वर्मस्पर्शू. जे शब्द व्याजस्तुतीने भरलेले आहेत, ज्यापासून वाद उत्पन्न होतो व दुसऱ्यास त्रास उत्पन्न होतो, तसेच ज्यापासून निंदा व छळ होतो व जे दुसऱ्याच्या वर्मी लागतात. आटू वेगू विंदाणू अशा शंका प्रतारणू हे संन्यासिले अवगुणू जया वाचा. आणि ज्यात अडखळणे, अतिवेगाने बोलणे, अवसान, कपट अशा शंका व ठकबाजी ही ज्याच्या वाणीत नाही. आणि तयासी परी किरीटी थाऊ जयाचिये दिठी सांडिलिया भ्रुकुटी मोकळिया. त्याचप्रमाणे अर्जुना, ज्याची दृष्टी स्थिर असून भिवया मोकळ्या असतात, म्हणजे ज्याच्या कपाळावर आठ्या दृष्टीस पडत नाहीत. का जे भूती वस्तू आहे तिये रूपो शके विपाये म्हणोनी वासू न पाहे बहुत करुनी. कारण प्रत्येक प्राण्यात ब्रह्म भरलेले आहे, त्याला कदाचित त्रास होईल म्हणून जो बहुत करून कोणाकडेही पाहत नाही. ऐसाही कोणे एके वेळे भितरले कृपेचे निबळे उघडोनिया डोळे दृष्टी घाली. असे असताही एखाद्या वेळी आतल्या कृपेच्या बळाने जर डोळे उघडून कोणाकडे पाहिल तरी चंद्रबिंबवनी धारा निघता नव्हती गोचरा परी एकसरे चकोरा निघती दोंदे. तर चंद्रबिंबातून निघणाऱ्या अमृताच्या धारा जरी कोणाच्या दृष्टीस पडत नाहीत तरी चकोर पक्ष्यांना त्या कळतात, म्हणजे त्यांना आनंद होतो. तैसे प्राणियांसी होये जरी तो कही वासू पाहे तया अवलोकनाची सोये कूर्मीही नेणे. त्याप्रमाणे ज्या प्राण्याकडे तो आपल्या दृष्टीने पाहिल त्याला समाधान होते. त्याच्या अवलोकनात किती प्रेम आहे हे कासवीलाही माहीत नाही. कासवाच्या केवळ कृपादृष्टीनेच तिची मुले वाढतात असे तिच्या दृष्टीत प्रेम पोसण्याचे सामर्थ्य आहे. किंबहुना ऐसी दिठी जयाची भूतासी करही देखसी तैसेची ते. किंबहुना जो भूतमात्राकडे अशा प्रेमळ दृष्टीने पाहतो त्याच्या हातचे गुण पाहू गेले असता तेही दृष्टीप्रमाणेच आहेत. तरी होऊनिया कृतार्थ राहिले सिद्धांचे मनोरथ तैसे जयाचे हात निर्व्यापार. ज्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठाचे मनोरथ पूर्ण झालेले असतात त्याप्रमाणे ज्याचे हातास काही एक करण्याची इच्छा नसून ते निर्व्यापार असतात.
अक्षमे आणि संन्यासिले का निरिंधन आणि विझाले मुकेनी घेतले मौन जैसे. जन्मांधाने ज्याप्रमाणे पाहण्याची क्रिया सोडावी किंवा अग्नीस पेटवण नसून तो जसा विझावा अथवा मुक्या मनुष्याने जसे मौनव्रत धारण करावे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.